गंगाखेड विधानसभा मतदारसंघाच्या झालेल्या निवडणुकीची मतमोजणी आज करण्यात आली. या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी पुन्हा एकदा विजय संपादन करत आमदारकी आपली शाबूत ठेवलेली आहे. त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले विशाल कदम यांना पराभूत केलेला आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण चार लक्ष बावीस हजार सेहेचाळीस मतदार आहेत. त्यापैकी तीन लक्ष नऊ हजार आठशे पंचेचाळीस मतदारांनी मतदान केलं. त्यापैकी चौदाशे सत्तर जणांनी नोटाला मतदान केलेलं असून चौदा जणांचे मत फेटाळण्यात आलेलं आहे. आता पाहूया उमेदवारनिहाय मिळालेली मतं. राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार गुट्टे रत्नाकर माणिकराव यांना एक लाख एक्केचाळीस हजार पाचशे चौवेचाळीस मतं मिळालेत, ते विजयी झालेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कदम विशाल विजयकुमार यांना एक लाख पंधरा हजार दोनशे बावन्न मतं पडली, ते पराभूत झाले. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे देशमुख रुपेश मनोहरराव यांना दोन हजार चारशे एकोणऐंशी मतं पडलेली आहेत. राष्ट्रीय मराठा पार्टीचे उमेदवार माधव सोपानराव शिंदे यांना एक हजार दोनशे तीन मतं पडलेली आहेत. जनहित लोकशाही पार्टीचे उमेदवार विठ्ठल जीवनाजी रबदडे यांना दोन हजार चारशे त्रेसष्ट मतं पडलेली आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सीताराम घनदाट मामा यांना त्रेचाळीस हजार सव्वीस इतकी मतं पडलेली आहेत. तर अपक्ष उमेदवार असलेल्या अलका विठ्ठल साखरे यांना सहाशे सतरा, अपक्ष उमेदवार नामदेव रामचंद्र गायकवाड यांना चारशे त्रेसष्ट, अपक्ष उमेदवार भोसले विष्णुदास शिवाजी यांना तीनशे छत्तीस मतं मिळाली. अपक्ष उमेदवार विठ्ठल सोपानराव निरस यांना चारशे शहाण्णव मतं मिळालेली आहेत. तर अपक्ष उमेदवार असलेल्या विशाल बालाजीराव कदम यांना एक हजार चारशे सत्तर मतं मिळाली आणि अपक्ष उमेदवार असलेल्या ॲडव्होकेट संजीव देवराव प्रधान यांना चारशे शहाण्णव मते मिळालेली आहेत.